तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललेलो आहे आमच्या गावातील दुर्गेवाडी गावातील ब्रिज बनले, काम चालू वगैरे झालेलं आहे. आता पूर्ण रेडी झालं आहे ब्रिज. तो आता आम्ही बघायला चाललो आहे. तर खूप सुंदर आपल्याला वातावरण बघायला भेटणार आहे. बघा कोकणातील खूप सुंदर असं. माझ्या सांगत माझा भाऊ आहे अमर आणि आम्ही दोघं चालले आहे आता ब्रिज बघायला, कारण हा ब्रिज पूर्ण नवीन तयार झालेला आहे. तर चला जाऊ. तर मित्रांनो बघा, आता इकडून भात फोड शेती आहे ना, पूर्ण फोडून वगैरे घेतलेली आहे. तिकडे त्या साईडला भात लावणी दा झाड वगैरे लावलेली आहे. आणि आता आपण पुढे समोरच दिसतोय आपला तो ब्रिज आहे.
गाडी
गाडी मोठी आहे का? हा डुगडुगा चालला आहे बघा. या डुगडुगातनं काय झाले, ट्रॅक्टर झाला आहे, ट्रॅक्टर, नवीन ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर मग नवीन
हे कोणची गाडी आहे?
नाही, गणपती गणपती गणपतीच वाटते नवीन
कोणची? हां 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 कोणी घेतला नाही?
गणपतीची आहे पुण्याचा सनीची आहे तो जाधववाडीतला.
हां हां स ओके. तर बघा त्यातनं ट्रॅक्टर घेऊन चाललेत नाही. आणि ब्रिज एवढा सुंदर आणि मस्त मोठा बांधला आहे, खूप मस्त बांधला आहे बघा. आणि आता कदाचित पाऊस यायची शक्यता आहे, कारण सकाळपासून पाऊस कमी होता, आता पाऊस चालेल येईल असं वाटतंय. खूप सुंदर बघा इकडनं बघा, मस्त सह्याद्रीच्या रांगा लागल्या बघा, डोंगर वगैरे छान अशा मस्त. वाव, खूप सुंदर ब्रिज बांधलाय बघा. खूप मस्त आहे. आणि बघा पहिल्यापेक्षा म्हणजे हाईट पण जास्त वाटते, खूप मस्त. नाही का, मला अर्धच दाखव बघा. तर मित्रांनो बघा खूप सुंदर असा ब्रिज तयार केला आहे मस्त असं. इकडून बघा असं कटाडा केला आहे इकडून. मला वाटतं इकडून असा स्टंप करून असा पूर्ण हे लावलं असतं तर अजून बरं चांगलं झालं असतं, कारण कसं आहे इकडून काय पा काय गाडी वगैरे किंवा काय जाण्याची शक्यता आहे. म्हणजे असं इकडचं काय मला एवढं आवडलं नाही, कारण इकडून थोडंसं आपलं हे केलं असतं ना, हा जो आपला आहे ना एंड इथे एंड केला पाहिजे होता, कारण जेणेकरून कसं जरा व्यवस्थित हे झालं असतं. तर कसं पूर्ण बघा इकडे या साईडला बघतो आपण बघा, या साईडलाही नाही इकडे. हे बघा हे धोक्याचं आहे म्हणजे, कारण गाडीवाला कसं जोरात आला तर खाली जाऊ शकतो. तर हे पूर्ण नॉन स्टॉप केलं पाहिजे होतं पुढपर्यंत, कारण हे खूप धोक्याचं आहे. आणि पाणी वगैरे जास्त आल्यामुळं हे बघा इकडून हे असं पूर्ण आतले हे काढलेलं आहे पूर्ण दगडी वगैरे सगळ्या असा भराव काढून
म्हणजे मागच्या वर्षी कसं आहे, ह्या शेतातून पाणी आलेलं इकडून राईट साईड राईट साईडून, ते इथून थोडासा भराव टाकला पाहिजे अजून.
इथे आता नाव पडणार आहे, इथे नाव टाकणार आहेत, तर आता आताच रेडी झालं आहे, अजून काय नाव वगैरे पडलं नाही, कलर वगैरे आता स्टार्ट म्हणजे व्यवस्थित केला नाही. बाकी काय बेटर आहे, एकदम मस्त आहे. तर आता मी तुम्हाला इकडचं असं पाणी दाखवतो, डोह दाखवतो बघा. हे बघा, खूप सुंदर असं पाणी आहे बघा. तिकडे थोडंसं ढो पडलाय, जास्त मोठं थोडं थोडं खाली. हां, तर इकडे आता अमर इकडे दाखव बघ. आता हा आपला इकडचा रोड आहे नाही का, इथून जर समजा अशी गाडी स्ट्रेट आली, आता इथे काहीच नाही म्हणजे असं. तर माझं असं म्हणणं होतं की काय हा जो आपला बांधला आहे ना, इथून हा स्टेट पुढपर्यंत घेतला पाहिजे होता, कारण इथून कोण पडू पण शकतं किंवा बाईकचं ॲक्सिडेंट होऊ शकतं. इकडे पण तसंच आहे, कारण त्या त्यांना एवढं बांधला पण त्यांनी तिथं ह्याच्यासाठी काही केलं नाही. बघा इकडे, हे बघा इकडे, इकडून पण तसंच आहे, म्हणजे एक इकडून कोण असं पडू शकतं किंवा गाडी वगैरे खालती जाऊ शकते. बैल वगैरे असतात, गुरं वगैरे असतात कोणते काय असं, किंवा कोण एक बघता बघता कोणता पडून पण जाऊ शकतो, कारण इथं काही सेफ्टी नाही आहे किंवा काही डिवायडर पण नाही, काय लावलंय पण नाही इकडे, पूर्ण असं फ्री आहे म्हणजे असं बघत असाल. आणि बाकी एकदम भारी आहे, बेटर आहे. आणि बाकी जर बोलाल ना मस्त असं दिसायला वगैरे आणि हाईट वगैरे खूप मस्त बांधलं आहे. आणि काही सेफ्टी त्यांनी ह्या जो इकडचा घेतलेला आहे ना तो एवढा काय मला आवडलं नाही, कारण ह्याची हाईट पण कमी केले आणि हे हे असं आपण मध्ये मध्ये लावलेत ना, हे असे पूर्ण लावले पाहिजे होते, तर मग भारी वाटलं असतं. बाकी काय विषय नाही, एकदम मस्त झाला आहे. तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओबद्दल आहे ना जुना पूल आणि नवीन पूल दाखवण्यात आहोत, कारण जुन्या आपल्या आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ पडलेली आहे त्या जुन्या पुलाची, ती पण तुम्हाला जाऊन बघा. जुना पूल खूप छोटा होता पण मजबूत होता, तो पण छान होता, पण काही पावसाने वगैरे ते इकडून पूर्ण खोदला नव्हता, त्यामुळे गेला होता. म्हणून आपल्यासाठी आता दुर्गेवाडी गावातील हा नवीन मोठा पूल आहे, पण खूप छान आहे, असा काही विषय नाही. पण बाकी हे जे सेफ्टी आहेत ना त्या करून घेतल्या पाहिजे होत्या. तिकडनं गाडी ते साईड लावून इकडून गेला, हे बघा गाडी येते बघ. तर बघा मित्रांनो, इकडे पूर्ण आहे ना नदीचा जो भाग आहे ना आतला, तो असा बाहेर टाकलाय बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पर पूर्ण आहे ना नदीचा पूर्ण जो खालती भाग होता ना बघा, पुलाच्या खालती आहे ना सगळं भरलं होतं, ते पूर्ण भर इकडे आणून टाकलेलं आहे पूर्ण असा. हे बघा पूर्ण तुम्हाला दिसत असेल, हा दगडी वगैरे सगळ्या मोठ्या त्या जेसीबीच्या मार्गाने इकडे आणून टाकलेल्या आहेत आणि पूर्ण अशी उंची वाढवून दिलेली आहे, म्हणजे अशी वाढवली अशी, म्हणजे खालनं जास्त करून त्यांनी खोल काढून टाकले, म्हणजे जेवढे आहे त्या पूर्ण दगडी वगैरे. आता पाऊस पण येतोय बघा. आणि एक मोरी बघा तुम्हाला दाखवतो, एक मोरी वरती आहे एकदम, हे बघा एक मोरी वरती आहे, ते वरनं रस्ता केला होता त्या टायमाला घेतलेले. आता तुम्हाला बघायचं असेल दाखवतो तुम्हाला, ही काहीतरी जिओची लाईन आहे ना काहीतरी, हे बघा ही आता जिओची लाईन आहे.
हा,
आणि पूर्ण नदीतला जो काय दगड असेल ना तो वरती ह्या साईडला आणून टाकलेला आहे.
आता तो पावसामुळे काय होणार आहे, नदीतले पाणी सगळं दगड ह्या साईडला टाकणार आहे सगळं.
आता बघा हा इकडे शेतीचा बांध आहे, म्हणजे आपण शेतीच होती, हा ही पण शेतीच होती पूर्ण.
हे पूर्ण शेती होती.
आणि आता आमचे गणपती वगैरे इकडेच विसर्जन करतो आम्ही. आता तुम्हाला दाखवतो या साईडला. आता बघा या साईड आपण आलेलो आहे इकडे. आता कसं होणार आहे माहिती आहे का, आता तिकडून सरळ पाणी इकडून वरती चढला ना डायरेक्ट इकडे इकडे येऊन असं ह्याच्यावरून पूर्ण जाऊन बघा. आता तुम्हाला ह्या साईडनं दाखवतो म्हणजे तुम्हाला पूर्ण आयडिया येतील. कसं माहिती आहे का, इथं जर पूर्ण फोडला ना पाण्याने मग पाणी सगळं वरती इकडनं चढणार, इकडनं चढलं की डायरेक्ट सीधा मग डायरेक्ट ते मोरी दिसते ना तिकडून जाईल, असं होईल. आता इकडून बघा, अरे एकदम खोल आहे आणि स्वच्छ पाणी आहे बघा, पूर्ण खालपर्यंत दिसतंय, खूप भारी पाणी आहे.
उलटा काय भारी आहे रे.
हम्म किती पण जोरात उडी टाका काय विषय नाही, मस्त खोल वगैरे पाणी आहे, जबरदस्त.
असं नाही दिसत.
ते माश्या तर येणार आहेत वरनं. मस्त भाई आमची नदी आहे. आणि हा खालती इकडे ब्रिज बघितला आता आपण, ब्रिज आहे. आणि इकडे आम्ही ह्या साईडला गणपती विसर्जन करतो. इकडे गवत वगैरे असतं, तर गवत आम्ही थोडंसं हे करून व्यवस्थित, पण खूप सुंदर असं आहे.
कातलंय म्हणून हे पाणी थांबलं.
हो आता हे बघा ह्या साईडला इकडे कातल आहे.
तर हे पाणी
हो हा कातल आहे ना, मग ह्याच्यावरनं पण पाणी जातं बघा, इकडून पण पाणी जातं, कारण तो तिकडून पाणी चढला ना डायरेक्ट वरती येऊन इकडे येतो.
ह्या दिशेला कातळा आदळतो जोरात, त्यामुळे कातळ पण फुटला आहे.
हम्म इथे आम्ही पूर्वी इथे आम्ही पूर्वी आपण गणपती विसर्जन करतोय सगळं.